नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
तुम्ही पॅम्पलेट बघितले, बरोबर आहे? हे पॅम्पलेट मध्ये काय काय सुविधा या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि नवीनच एका मराठा उद्योजकांनी या ठिकाणी, युवा उद्योजक आहेत अभि घोलप यांनी हे दुकान सुरू केलेलं आहे. रेडीमेड कपड्यांचं दुकान सुरू केलेलं आहे. दिवाळीच्या ऐन सीझन मध्ये दु- केलेलं आपण या ठिकाणी आलेला आहात. आपल्याला अ, जे कपडे तुम्ही घेतलेले आहेत, काय वाटलं तुम्हाला, कशामध्ये काय डिस्काउंट मिळाले म्हणून घेताय की कपडे तुम्हाला चांगले वाटले?
कपडे चांगले वाटले म्हणून घेतले ना, असं बोला.
हा, म्हणजे तुम्हाला कपडे चांगले वाटले. या ठिकाणी आता हा जे काही डिस्काउंट वगैरे त्यांनी दिलेला आहे, एक नवीन ऑफर त्यांनी दिलेला आहे, त्या संदर्भात तुम्हाला तुम्ही काय सांगाल?
ऑफर ही चांगलीच दिली त्यांनी. म्हणजे कसं तुम्ही कपड्यावर काय ऑफर वगैरे भेटतात, म्हणजे काय चिकन व्हेज थाली असं वगैरे देतात ते लोक ऑफर.
हं. हं. म्हणजे तुम्हाला दुकान चांगलं वाटलं? म्हणजे कधी हा
दुकान चांगलं वाटलं. मी डेली येतो आणि म्हणजे असं त्यांच्या दुकानात कपडे घेतो.
अच्छा, काय काय कपडे घेतले जरा दाखवाल का थोडस? अच्छा, ही पॅ हे दोन पॅन्टा घेतल्या.
पॅन्ट वगैरे घेतो.
अजून?
अजून एक दोन पॅन्ट आणि एक शर्ट आहे अजून.
हे या लोक यांनी आता दोन पॅन्टा आणि अ, हे हे बघता तुम्ही, दोन पॅन्टा, एक शर्ट आणि दोन पॅन्टा, म्हणजे एकूण पाच आणि एक शर्ट असं त्यांनी या ठिकाणी खरेदी केली दिवाळीच्या ऐन सीझन मध्ये.
एक शर्ट, दोन पॅन्ट आणि.
आणि अशा काही ऑफर असतात की आज एक मराठा उद्योजक या क्षेत्रामध्ये कपड्याच्या दुकानामध्ये आले, हा त्यांना सार्थ अभिमान वाटलाय आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी हे कपडे घेतलेले. अ, धन्यवाद तुम्ही या ठिकाणी माहिती दिल्याबद्दल. आज तुम्ही हे बघताय की हे मी पॅम्पलेट तुम्हाला दाखवतो की बी रॉयल हे अगदी त्यांनी लिहिलेलं कपडा उद्योग संबंधी सर्वात मोठा व इतिहास घडवणारे अशी ऑफर आता त्यांनी दिलेले आहे. त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की सतरा ऑक्टोबर ते तेवीस ऑक्टोबर पर्यंत अ, तुम्हाला या ठिकाणी अ, हे दिलं जाईल, म्हणजे तुम्हाला ऑफर दिलेले आहे. मुंबई नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात पहिल्यांदाच आगळी वेगळी अशी ऑफर त्यांनी दिलेली आहे. शेतकरी धाबा म्हणून आहे. या धाब्यावरती जर तुम्ही बाराशे ते पंधराशे पर्यंत जर खरेदी केली तर तुम्हाला एक व्हेज थाळी मिळेल. त्याच्यानंतर सोळा ते तीन हजार पर्यंत जर खरेदी केली तर दोन व्हेज थाळी आणि एक चिकन थाळी फ्री मिळेल.
तीन एकतीसशे ते पाच हजार पर्यंत खरेदी केली तर तीन व्हेज थाळी व दोन चिकन थाळी व एक मटन थाळी फ्री मिळेल.
एक पिशवी द्या ना.
पाच हजार एकशे ते दहा हजारापर्यंत तुम्ही खरेदी केली तर पाच व्हेज थाळी आणि तीन चिकन थाळी, दोन मटन थाळी अशी फ्री मिळेल. आणि दहा हजाराच्या वरती खरेदी केली तर स्पेशल शेतकरी चिकन, स्पेशल शेतकरी मटन थाळी अशी फ्री या ठिकाणी ही योजना राबवलेली आहे.
चला जाऊ का?
आज बघता तुम्ही हे कपडे वगैरे रेडीमेड आहेत आणि सुंदर असा हा याच्यावरती म्हणजे अट्रॅक्टिव्ह असे हे कपडे आहेत आणि सर्वांना या ठिकाणी अभिमान आहे.
माईक.
एक मराठा उद्योजक हे या क्षेत्रामध्ये उतरले आहेत, ही खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे. काय सांगाल सर, आज आजचा जो मराठा उद्योग युवक आहे हा नोकरीकडे अट्रॅक्टिव्ह होतो, परंतु आज तुम्ही जर बघायला गेलं तर कपड्यांच्या या रेडीमेड कपड्यामध्ये तुम्ही उतरलेला आहात. आज अ, अनेक ऑफर तुम्ही या ठिकाणी दिलेले आहेत, काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
प्रथमतः सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मी अभि घोलप, सर्वे सर्व be of the be royal the men's wear. आता कसा विषय आलाय की वाढत्या कॉम्पिटिशन मध्ये मी एक विचार केला की काहीतरी वेगळं एक करावं म्हणून. त्यामुळे मी एक शेतकरी ढाबा म्हणून आपला एक मित्रच आहे, त्याला एक प्रतिसाद देण्यासाठी आपण एक योजना एक केलेली आहे की प्रत्येक बजेट सिस्टम आपली केली गेली, खरेदीवर आपण एक थाळी फ्री दिलेली आहे.
हा
या हिशोबाने आपण एक एक प्रथा केलेली आहे आपण याच्यामध्ये.
बरं, आता तुम्ही सुरू केल्यानंतर ना- ग्राहकांचा तुम्हाला कसा प्रतिसाद या ठिकाणी लाभतो?
एकदम प्रसाद उत्तम प्रतिसाद आपल्याला भेटलेला आहे यामध्ये, कारण की एक आगळी वेगळी ऑफर केलेली आपण ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणी केलीच नाही आतापर्यंत, त्यासाठी आपण एक वेगळे काहीतरी केलेलं आहे.
म्हणजे तुम्ही या ठिकाणी एक त्रिवेणी संगम साधलेला असं म्हणायला काय हरकत नाही.
हो बरोबर, शंभर टक्के,
म्हणजे तुम्ही स्वतः युवक असून मराठा उद्योजक म्हणून या ठिकाणी अ, उतरलेला आहात.
हो
त्याचबरोबर येणाऱ्या ग्राहकाला सुद्धा सुविधा देणं आणि तिसरी गोष्ट म्हणजे एक शेतकरी युवक जर का या हॉटेल क्षेत्रामध्ये जर उतरला असेल तर त्याचं दुकान चालावं किंवा त्याच्या त्याच्याबद्दल सुद्धा नागरिकांमध्ये अट्रॅक्टिव्ह निर्माण म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी हे केलेलं आहे.
शंभर टक्के, शंभर टक्के.
आता हे जे तुमचे जे बी रॉयल जे आहे ते कुठे कुठे तुमच्या शाखा आहेत याच्यात?
आता आपल्या दोन शाखा आहेत, आपली ही मेन शाखा आहे घणसोलीमध्ये आणि एक आपली सेकंड शाखा आहे ती ऐरोलीमध्ये सेक्टर तीन मध्ये. त्याला पण आपले तीन वर्ष आलेले आहेत.
आता इथे जे कपडे आहेत, रेडीमेड कपडे, शर्ट आहे, पॅन्ट आहे, याचा जो दर आहे हा कसा आहे?
हा हा
म्हणजे तुम्ही क- कमी आणि जास्त.
आपलं ऍक्च्युअली रेग्युलर रेंज आहे. हा स्टार्टिंग पासून रेंज म्हणजे एकदम प्रॉपर रेंज आहे आपली. क्वालिटी मध्ये तुम्हाला एकदम क्वालिटी बेस्ट भेटणार ती. असं नाही की आपण जास्त रेट आपण लावते, बेसिक रेंज मध्ये चांगली क्वालिटी आपण देतो. प्रत्येक आपल्याला पाच वर्ष आलेल्या शॉपला, पण क्वालिटी आपली बेस्ट आहे. क्वालिटी मध्ये नो कॉम्प्रोमाइज करत आपण.
आता हे ह्या ज्या करताय तुम्ही आता आता ज्या तुमच्या दोन शाखा आहेत, दोन्ही शाखामध्ये प्रतिसाद तुम्हाला आतापर्यंत कसा लाभलेला आहे?
उत्तम प्रतिसाद आहे आपल्याला दोन्ही याच्यामध्ये.
याच बरोबर आता यु- जे युवा वर्ग आहे जो नोकरी, मगाशी मी म्हटलं तुम्हाला तो अं, नोकरीकडे अट्रॅक्ट होतो, परंतु उद्योग क्षेत्रामध्ये तुमचा काय अनुभव आहे की जेणेकरून आजच्या युवकांनी ह्या अं, उद्योग क्षेत्रात उतरलं पाहिजे?
हो शंभर टक्के. कसं असतं, आपल्या मराठी माणसाला एक तर सपोर्ट कमी असतो, त्यामुळे थोडी जर आपण डेअरिंग केली तर ते शंभर टक्के आपल्याला एक सक्सेस भेटतो. पण थोड्या की आपल्याला तरी होतं ना की रिस्क घेतली पाहिजे, तर त्यात आपल्याला ते उतरलंच पाहिजे.
हा सर, तुम्ही या ठिकाणी आता एक कपडे वगैरे घेताय, तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी आता हे नवीन जे सुरू झालेलं आहे या दुकानात, म्हणजे दिवाळीमध्ये ऑफर आहे म्हणून तुम्ही आलात की कपडे चांगले आहेत म्हणून या ठिकाणी आलेला आहात?
काय नाही डबल लाईन.
कपडे चांगले म्हणून नेहमीच येतो.
तुम्ही आता या दिवाळीची ऑफर, दिवाळीची जी ऑफर बनवली ती कशा पद्धतीने, म्हणजे काय तुम्हाला वाटलं?
ऍक्च्युअली कसा विषय, आज म्हणतात की वाढतं कॉम्पिटिशन, ते सगळं डोक्यामध्ये घेऊन एक थोडा विचार वेगळा केला की बाबा आपण पण काहीतरी वेगळं करावं. आता ऍक्च्युअली विषय कसा आहे, शेतकरी ढाबा आपला मित्र आहे, तिचे ते दोघं ते पण दोघं भाऊ आहेत, त्यांना एक आपण म्हणलं की त्यांना पण एक वरती न्यावं आपण.
ओके, पण ही आता हे शेतकरी धाबा आहे कुठे नेमकं?
हा आपला पाहिजे पाठी शॉपच्या पाठी त्याचा ऍड्रेस आपण हा मेन्शन केलेला आहे.
अच्छा, म्हणजे इथेच आहे. ओके,
तुम्हाला आपलं कुपन दाखवतो, कुपन कार्ड आहे कशामध्ये लिहिण्यामध्ये नाही, प्लेन मध्ये भेटेल. हा, आता बघा हे आपलं कुपन सिस्टम आहे, याच्यामध्ये आपण सगळं मेन्शन केलेलं आहे.
हा, ओके.
शॉपचा ऍड्रेस पण केलं शेतकरी ढाब्याचा, सूर्यकिरण मध्ये येते, सेक्टर पाच पाच डेज आपलं, एवढं काय विषय नाही.
मग आता ही ऑफर जी आहे ही ऑफर तुम्ही ऐरोलीच्या सुद्धा शाखेमध्ये आहे का?
डबल दाखव, काय बोलला?
ही ही ऑफर तुमच्या ऐरोली शाखेत सुद्धा आहे का?
हा तिथे पण आपले सेम ऑफर तिकडे पण आहे आपण.
अच्छा, म्हणजे त्यांनी पण इकडे यायला पाहिजे असं.
हा हो तिकडे शंभर टक्के हो.
म्हणजे आता हे फक्त दिवाळी झाली, दिवाळी नंतरच्या कशा आहे तुमच्या आता?
आता कसं असतं वर्षभर आपलं काय ना काय वेगळं वेगळं झालं. आता आपला वर्धापन दिन येतो तीन तारखेला जानेवारीमध्ये, तिथं पण आपण एक वेगवेगळे कन्सेप्ट करत असतो. तर पाच वर्ष आपल्या शॉपला झाली, पहिल्या वर्षी पण आपण एक मोठा कार्यक्रम घेतला होता. परत सेकंड वर्ष आपण मग आपलं जे वाशीचं पालिकेचं हॉस्पिटल आहे ना तिथं पण फळ वाटप केले होते. असं प्रत्येक वर्षी आपलं काय ना काही डिस्काउंट असतो कधी काय.
आणि सामाजिक सामाजिक उपक्रम सुद्धा याच्यातून तुम्ही राबवत आहे.
हो शंभर टक्के हो हो हो
आता याच्या दोन शाखा याच्या बरोबर तुम्ही महाराष्ट्रात जसं एक फ्रँचायझी आपण म्हणतो असं पण तुमची काही संकल्पना आहे?
हो बरोबर आहे. आहे ना, करू शकतो ना. जर आपला एक मराठी उद्योजक तयार होत असेल तर आपण त्याला शंभर टक्के साथ देऊ शकतो. आपल्याला आवडेल की आपली माणसं पुढे आली तर आपल्याला शंभर टक्के त्यामध्ये आवडेल.
सर तुम्ही या ठिकाणी म्हणजे आता जे आपला अभि घोलप युवक आहे, तुमचा चिरंजीव आहे, तुम्हाला काय वाटतं की तो या ठिकाणी ह्या उद्योग क्षेत्रात होता, तुमचं सहकार्य कसं त्याला लाभलेलं आहे?
मी तर भरपूर सहकार्य केलेले आहे आणि मला पण वाटतं की माझं मुला थोडं थोडं अजून पुढे शिकत आहोत.
म्हणजे तुम्ही तुम्ही यापूर्वी नोकरी करत होता का व्यवसाय क्षेत्रात?
मी अजून नोकरीच करतोय मी.
नोकरी करत असताना आपल्या मराठी याच्यामध्ये आहे की मी नोकरी केली तर माझ्या मुलांनी सुद्धा नोकरी करावी असं एक प्रत्येकाच्या डोक्यात ते विचार असतो.
नाही, माझं असं नव्हतं, यांनी कुठलं तरी उद्योगधंदा उतरावं असं माझी इच्छा होती.
त्यांनी विचार केला तर तुम्ही त्यांना समर्थन देण्याचा तुम्ही प्रयत्न केला.
सपोर्ट केलं, हा प्रयत्न.
त्यांचा शंभर टक्के सपोर्ट आपल्याला पहिल्यापासून.
हे आता जसं तुमच्या दोन शाखा आहेत, म्हणजे आता ऐरोली एक शाखा झाली, तुमची घनसोली आहे, अशाच पद्धतीने विविध शाखा.
आणि बाजूला पण आपलं शॉप आहे.
अच्छा,
हा आपलं ते मध्ये भाव आहे, आपला मोठा भाव चहा नाश्ता शॉप.
त्याचं
चहा नाश्त्याच्या बाजूला म्हणजे तुम्ही सगळे म्हणजे कौटुंबिक
हा ते मोठा एक हा म्हणजे आपण म्हणजे त्यातच म्हणजे प्रॉपर शंभर टक्के आपण त्यात दिलेले सगळं.
त्याचे म्हणजे इथे जे अभि आहे, अभिचे वडील नोकरी करतायत, त्यांचं मत होतं की मी नोकरी करत असलो तरी माझ्या मुलांनी नोकरी करू नये, व्यवसाय क्षेत्रात उतरलं पाहिजे, कारण काळ बदलतोय, काळानुसार आपण सुद्धा बदललं पाहिजे. आणि अद्ययावत असं तुम्ही या ठिकाणी शॉप तुम्हाला दाखवतो, अद्ययावत असे या ठिकाणी शॉप आहे आणि कपडे सुद्धा म्हणजे ज्याला आपण एक दर्जा म्हणतो कपड्यांचा, तो दर्जा सुद्धा या ठिकाणी, त्याचा दर सुद्धा ग्राहकांना परवडेल असा दर आहे. या दिवाळीमध्ये त्यांनी काही ऑफर सुद्धा दिली आणि ती ऑफर देत असताना या ठिकाणी जो ज्याच्या दुकानामध्ये आहे त्याला सुद्धा त्याचा फायदा झाला पाहिजे, त्याचा सुद्धा उद्योग वाढला पाहिजे, अशी सुद्धा अभिची या ठिकाणी अ, कल्पना त्यांनी मांडली. आणि आता तुम्ही बघताय समोर की या ठिकाणी युवकांचा म्हणजे कपड्यांसाठी सुद्धा आज या ठिकाणी गर्दी आहे आणि अ, या ठिकाणी येऊन चांगल्या प्रमाणे या ठिकाणी अ, खरेदी करतायत. अशाच पद्धतीने नवी मुंबईकरांना मी एक स- सांगेन की जिथे जिथे बी रॉयल हे शॉप उघडलं जाईल त्या त्या ठिकाणी तुम्ही निश्चित खरेदी करा, कारण तुम्हाला त्या ठिकाणी ऑफर सुद्धा मिळेल आणि आपला एक मराठा उद्योजक जर पुढे जात असेल तर इतर मराठा युवकांना सुद्धा त्याचं प्रोत्साहन मिळेल, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. या बी रॉयल या शॉपमध्ये आलेला आहात आणि त्यांनी ऑफर दिली असली तरी सुद्धा हे एक जवळपास चार एक चार पाच वर्ष झाली या दुकानाला आहे आणि रेडीमेड आहे, अद्ययावत असे चांगले कपडे आहेत, शर्ट आहे, पॅन्ट आहेत, इथे विविध सेंट्स वगैरे ठेवलेले. आपण हा ह्या कुर्ता घातलेला आहे, तुम्ही या ठिकाणी कपडे खरेदी करण्यासाठी आलेला आहात, काय सांगाल?
सर्वप्रथम की आपले मराठी उद्योजक आहेत ही मुलं, क्वालिटी आणि क्वांटिटी मध्ये जरा पण तुम्हाला काय कॉम्प्रोमाइज नाही वाटणार आणि प्राइस पण एकदम रिझनेबल आहे.
म्हणजे कॉम्प्रोमाइज नाही.
त्याच्यामुळे सगळ्यांनी अवश्य भेट द्या आणि आपल्या मराठी उद्योजकांना मोठं करा. आणि सगळ्यात मेन म्हणजे मुद्द्याचं असं आहे की तुम्हाला कधीच कोणती कंप्लेंट नाही येणार, रिझनेबल प्राइस मध्ये आहे. तुम्ही एकदा गेला एकदा कपडे घेतले की तुम्ही रिटर्न त्याच ह्याच्यामध्ये नवीन व्हरायटी मध्ये तुम्हाला या ठिकाणी पाहिजे असे कपडे भेटून जातील.
आता जो तुम्ही कुर्ता घातलाय हा तुम्हाला एक साजेश असा कुर्ता आहे, म्हणजे बघायला गेलं तर याची
आता आता हा जो मी कुर्ता घातलेला आहे तर हे आपलं फेस्टिवल साठी एकदम नवीन नवीन व्हरायटी असतात, त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे अशी तुमच्या चॉईसची कम्फर्ट साईज वगैरे सगळं भेटून जाईल. व्हिजिट करा तुम्ही.
याची आता किंमत काय आहे तरी अंदाजे?
याची किंमत म्हणजे तुम्हाला तुमच्या खिशाला परवडण्या इतकीच आहे, असं काही खूप महाग नाहीये.
नक्की
तुम्हाला तुम्ही नक्कीच घेऊन जाणार हंड्रेड अँड वन.
तर तुम्ही म्हणताय की खिशाला परवडणारे अशी, पण तरी पण जर सांगितलं तर मला वाटतं ग्राहक सुद्धा इथे अट्रॅक्ट होतील ना.
बघा, कपडे आपण रोज घेत नाही, ठीक आहे. आपला अं, सणासुदीलाच आपण जास्त कपडे घेतो, सगळ्या गोष्टी घेतो, तर कधीतरी थोडाफार खर्च केलाच पाहिजे आणि कपडे घेतलेच पाहिजे.
बघा, ते म्हणाले की रिझनेबल दर आहे, त्यांची इच्छा नाही सांगायची, कारण वर्षातून जे सण येतात ते आपले म्हणजे महाराष्ट्रीयन सण म्हटलं जातं ते जास्त प्रामुख्याने म्हणजे आपण दिवाळी फार मानतो आणि दिवाळीमध्ये आपण खर्च केला पाहिजे, कारण तो दिवस आपल्यासाठी फार महत्वाचा असतो. मग आपल्याला खिशाला परवडेल की न परवडेल यापेक्षा कपडे कसे चांगले आहेत आणि आपण कसे सुंदर देतो असं त्याने या ठिकाणी सांगितलेलं आहे. ही खरोखर एक, एक अभिमानाची गोष्ट आहे. धन्यवाद, तुम्ही, अ, अ, च-, चांगली माहिती दिली आणि सर्वांना दीपावलीच्या आमच्याकडून शुभेच्छा.
तुम्हाला पण.